म्हटलं होतं ना तुम्हाला, प्रभागात येणार भेटायला. तारीख, वेळ, ठिकाण सांगतोय, सुरुवात करा टिपायला. घ्या लिहून. प्रभाग क्रमांक सात, तारीख तेरा डिसेंबर, वेळ दुपारी एक ते एक पंचेचाळीस, ठिकाण गाव जत्रा मैदान, भोसरी. प्रभाग क्रमांक आठ, तारीख तेरा डिसेंबर, वेळ दुपारी अडीच ते सव्वा तीन, ठिकाण स्पाइन सिटी मॉल. प्रभाग क्रमांक नऊ, तारीख तेरा डिसेंबर, वेळ दुपारी चार ते पावणे पाच, ठिकाण नेहरू नगर चौक. पुढचे प्रभाग सांगतो ना नंतर. तीन तीन प्रभागांचं कापूया अंतर. घेतलं का लिहून? लक्षात ठेवा, नाहीतर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. आणि हो, नगरसेवक होणार आहात, वेळ नक्की पाळा. नो पार्किंगच्या ठिकाणी गाडी लावणं टाळा. चला तर मग लक्षात असू द्या, येतोय तुमच्या भेटीला. कोण कोण येणार? कमेंट करा. पंच्याऐंशी बावन्न नऊशे तेहतीस नऊशे तेहतीस वर फोन करा. पाहत रहा P C M C न्यूजचा भन्नाट कार्यक्रम पिंपरी चिंचवडकर उत्सुक, कोण आहे इच्छुक.